श्रोते हो नमस्कार आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत श्रोते हो, कोणत्याही अर्थव्यवस्थेत कर्जाची उपलब्धता योग्य त्या प्रमाणात आणि योग्य त्या दरांना होत आहे का यावर त्या अर्थव्यवस्थेची वृद्धी अवलंबून असते सध्या सर्वच अर्थव्यवस्थांमध्ये व्याजाचा दर हा चर्चेचा विषय राहिला आहे अमेरिकेची फेडरल बँक आणि भारताची रिझर्व्ह बँक व्याजाचे दर कमी करेल का यावर सगळ्यांचं लक्ष आहे या पार्श्वभूमीवर आंतरराष्ट्रीय पातळीवर एकूण अर्थव्यवस्थेची स्थिती व्याजदर आणि त्याचा भारतीय अर्थव्यवस्थेवर होणारा परिणाम यावर आजच्या अर्थविशेषमध्ये आपण चर्चा करणार आहोत श्रोतेहो भारतीय अर्थव्यवस्थेचा विचार केला तर मजबूत देशांतर्गत मागणी ग्राहकांचा वाढता आत्मविश्वास आणि वाढती गुंतवणूक पातळी याच्या जोरावर भारतीय या अर्थव्यवस्थेची घोडदौड कायम राहील असा विश्वास जागतिक पतमानांकन संस्था फीच रेटिंग्जनं नुकताच व्यक्त केला होता परिणामी मार्चमध्ये करण्यात आलेल्या सात टक्क्याच्या तुलनेत चालू आर्थिक वर्षासाठी भारतीय अर्थव्यवस्थेच्या विकास दराचा अंदाज फीचनं सात पूर्णांक दोन दशांश टक्क्यापर्यंत वाढवला आहे वर्ष दोन हजार चोवीसच्या अखेरीस महागाई दर चार पूर्णांक पाच दशांश टक्के आणि दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीसमध्ये सरासरी चार पूर्णांक तीन दशांश टक्क्यापर्यंत नरमण्याची फीजची अपेक्षा आहे परिणामी रिझर्व्ह बँकेकडून विद्यमान वर्षात रेपो दर पंचवीस आधार बिंदूंनी अर्थात पाव टक्क्यानं कमी करून सहा पूर्णांक पंचवीस शतांश टक्क्यापर्यंत खाली आणले जाण्याची अपेक्षाही या जागतिक संस्थेनं व्यक्त केली आहे तसं झालं तर सरासरी व्याजदर कमी होण्याची शक्यता आहे याचा स्वाभाविक परिणाम राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय अर्थकारणावर होईल यावर अधिक चर्चा करताना अर्थतज्ञ आशुतोष टिळक म्हणाले कोरोनाच्या आधीच्या काळामध्ये जगभरामध्ये जर बघायचं असेल तर महागाई ही बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये होती दोन हजार एकोणावीस पर्यंत जगाचं अर्थकारण बऱ्यापैकी नीट चालू होतं दोन हजार वीस मध्ये कोरोना आल्यानंतर जगाचं अर्थकरण मोठ्या प्रमाणात बदललं कोरोनाच्या नंतर दोन हजार वीस हे कोरोनाचं वर्ष होतं दोन हे लशी आणि महागाईचं वर्ष होतं म्हणून दोन हे व्याजदराची वाढ होण्याचं वर्ष आलं आणि म्हणून अनेकांचा असा अंदाज की दोन हजार तेवीस मध्ये व्याजदराची घट सुरू होईल व्याजदराची घट आज ना उद्या सुरू होईल तरीही जगभरामध्ये कुठेही व्याजदराची घट सुरू झाली नव्हती याच एक मोठं कारण असं होतं की युक्रेन मध्ये सुरू झालेलं युद्ध असेल आणि त्याच काळामध्ये चीनच्या भागामध्ये थोड्याफार प्रमाणावर सुरू झालेला तणाव तैवानच्या बाबतीमध्ये सुरू झालेला तणाव हा एक कारण असू शकत होता याचा परिणाम या सगळ्यावर असा झाला की दोन हजार तेवीस मध्ये व्याजाचे दर खालती आलेच नाहीत जगभरातल्या अनेक साऱ्या सेंट्रल बँकांनी अनेक साऱ्या प्रमाणामध्ये त्यांच्या खिशामध्ये असलेला पैसा वापरून किंवा सरकारला कर्ज देण्याची जी एक प्रोसेस त्यांनी चालू केली होती स्वतःच्या बॅलन्सशीटचा आकार वाढवून स्वतःचा खिस्सा किती मोठा आहे याचा अंदाजही न घेता तो खिस्सा मोठ्या प्रमाणावर वाढवून त्यांनी सरकारला जे कर्ज दिलं होतं क्वांटिटेटिव्ह इजिंगचा वापर करून यामुळे असं झालं की कुठेतरी महागाई वाढायला लागली होती आणि या महागाईचा परिणाम जगभरातल्या अनेक देशांना भोगावा लागला बँक ऑफ इंग्लंड म्हणू नका युरोपियन सेंट्रल बँक म्हणू नका बँक ऑफ कॅनडा म्हणू नका किंवा इतर अनेक साऱ्या जागतिक बँका म्हणा आपल्याकडे आरबीआय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने देखील व्याजाचे दर वाढवायला सुरुवात केली जगभराला सवय झाली होती त्यामुळे सव्वा पाच साडेपाच टक्क्याचे व्याजदर हे बघायला अनेकांना मोठ्या प्रमाणावर आश्चर्यचकित करत होते परंतु मागचे सत्तर ऐंशी वर्ष जर मी बघायला गेलो तर साडेपाच टक्क्याचा व्याजदर हा बऱ्यापैकी स्वीकारार्ह व्याजदर आहे असं म्हणायला जागा तयार होते आणि म्हणून महागाई हळूहळू कमी होते आहे त्याच्यामधले ज्या वेळेला यायला सुरुवात झाली जगभरच्या अनेक बाजारपेठांमध्ये मॅच्युअर अर्थव्यवस्थांमध्ये देखील अमेरिकेसारख्या अर्थव्यवस्थेमध्ये देखील लोकांनी जोक मागायला सुरुवात केली की तुम्हाला पैसे जर कमवायचे असतील तर काही वेगळं करण्याची गरज नाही अमेरिकेच्या सरकारचे असलेले जे काय बॉन्ड असतील ते खरेदी करा संपलं भारतामध्ये परिस्थिती फार वेगळी होती कारण मागच्या काही दिवसामध्ये एसबीआय चे बॉस दिनेश कुमार खरा यांचं असं म्हणणं होतं की पुढच्या काही दिवसामध्ये आता जर खालती येऊ शकतील तुम्हाला जर एफ डी करायची असेल तर एफ डी करून घ्या आणि कदाचित बाजारपेठांनी त्या सगळ्याकडे लक्ष दिलं आणि एसआयपी सुरू होण्याचा आणि एसआयपी संपण्याचा जो रेशो असतो त्यानंतर ता शंभर एसआयपी जर सुरू झाल्या तर पन्नास एसआयपी या बंद होतात हा रेशो हे गुणोत्तर अचानकपणे बदलायला लागलं आणि ऐंशी एसआयपी एव्हरेज मध्ये बंद व्हायला लागल्या लोकांनी कुठेतरी एसआयपी बंद करायला सुरुवात केली बाजार मॅच्युरिटी कडे झुकत होता भारतामध्ये नवीन म्युच्युअल फंड ओपन होत होते नवीन एन एफ ओ येत होते पण कुठेतरी एफ डी कडे पण जायला लागलं कारण बँकांच्या खिशामध्ये पैसा फारसा राहायला सुरुवात गरज होती बँकांना पैशाची आणि त्यामुळे बँकांनी व्याजाचे दर वाढवले या काळामध्ये सूर्योदया स्मॉल फायनान्स बँक असेल एचडीएफसी बँक असेल यांनी लोन एफ चा एक विचित्र असा दर पाहिला मोर दॅन हंड्रेड की जनरली जर मी शंभर रुपयाचं कर्ज देतो आहे तर बँकांना ऐंशी रुपयाचं एक एफ डी त्यांच्या खिशात ठेवावी लागते एचडीएफसी बँक असो किंवा इतर काही बँका असो सूर्योदया स्मॉल फायनान्स बँकेसारख्या बँकांनी तर हे गुणोत्तर शंभरच्या पुढे गेलं पाहिलं म्हणजे शंभर रुपयाचं जर कर्ज द्यायचं असेल तर तुम्हाला जेवढे ठेवावे लागतात त्याच्यापेक्षा कमी किमतीच्या एफ डी ठेवाव्या लागतात बँका ते दिसायला सुरुवात झाली आणि यामुळे भारतामध्ये देखील मोठ्या प्रमाणात व्याजाचे दर वाढायला सुरुवात झाली झालं असं की भारतामध्ये म्युच्युअल फंडांमुळे भांडवली बाजारापर्यंत पोहोच या सामान्य नागरिकांची झाली होती त्यांनी आपल्या स्वतःच्या खिशामध्ये फारसा पैसा ठेवायचा नाही आला की लगेच गुंतवणूक करून मोकळवायचं यामुळे अनेक साऱ्या लोकांच्या खिशामध्ये पैसा टिकत नव्हता तो म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक केला जात होता आणि म्हणून बँकांना अत्यंत गरज असताना पैसा नाहीये म्हणून सुरुवात झाली डेफिसिट राहायला सुरुवात झालं सरकारने त्याच्यामुळे बॉन्ड बाईंग करून बँकांच्या खिशामध्ये पैसा देण्याचा प्रयत्न झाला पण त्यामध्ये बँकांनी विरोध करवला की आम्हाला त्याच्या किमतीच्या खालती विकायला लावू नका म्हणून त्यालाही काही कोणाला प्रयत्न मोठ्या प्रमाणावर गोष्टी घडायला लागल्या ते असो आता पुढच्या याच्यामध्ये ज्या वेळेला व्याज व्याजदरांच्या बाबतीमध्ये या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला चालू आहेत त्यावेळेला हेही आपल्या लक्षात घ्यावं लागेल की येणाऱ्या अठ्ठावीस जून पासून भारत सरकारच्या कर्ज रोख्यांचा समावेश जेपी मॉर्गनच्या ग्लोबल बॉन्ड इंडेक्स मध्ये होणार आहे याचा परिणाम भारतावर असा होईल की जगभरामध्ये भारताचे कर्ज रोखे भारत सरकारचे कर्ज रोखे जे मोठ्या प्रमाणावर व्याजदर देतात मोठे जास्त व्याजदरासाठी ओळखले जातात त्याच्या आशेने त्याच्या ओढीने भारतामध्ये अनेक सारे जागतिक गुंतवणूकदार येतील आणि भांडवलाचा ओघ भारतामध्ये चालू होईल व्याजदर घटायला त्याचा पण एक थोडासा सपोर्ट मिळेल व्याजदर घट होण्याचं ते पण एक कारण असू शकतं आणि या घटलेल्या व्याजदरामुळे भारतामध्ये आर्थिक वाढ चालू होऊ शकते कारण मी जर शंभर रुपयाचं कर्ज घेतलं तर ते शंभर रुपयाचं कर्ज मला जर दहा रुपयाचं व्याज द्यावं लागत असेल तर मी काही गोष्टी माझ्या पुढे ढकलली माझ्या नवीन जी काय मला वाढीव माझी क्षमता कॅपॅसिटी आणायची आहे ते पुढच्या एक दोन वर्षानंतर करण्याचा विचार करीन पण जर तेच कर्ज मला सहा सात किंवा पाच रुपयाचा व्याज देऊन करावं लागत असेल तर मी ते आता लगेच करण्याचं एक रिस्क घेईन त्याची एक जी एक भांडवल असेल ते आत्ता मिळण्याचा माझा प्रयत्न असेल भारताच्या बँकिंग मध्ये या सगळ्यामुळे मोठ्या प्रमाणावर जर भांडवल येणार असेल बँकांच्या खिशामध्ये असलेले सरकारचे कर्ज रोख्यांना कोणीतरी एक जर नवा खरेदीदार येऊन उभा राहणार असेल तर याचा समावेश या ग्लोबल इंडेक्समध्ये झाल्यामुळे भारतामध्ये व्याजाचे दर मोठ्या प्रमाणात होईल आणि हा भारताच्या अर्थव्यवस्थेला एक महत्वाची चालना देणारा घटक असेल श्रोते हो, अजूनही बहुसंख्य सामान्य जनता ही स्थिर व्याजदराच्या अपेक्षेनं गुंतवणूक करत असते सध्या व्याजदर हळूहळू काही प्रमाणात कमी होतील अशी शक्यता विविध गुंतवणूक तज्ज्ञ एका बाजूला करत आहेत याच वेळेस मागील काही वर्षांमध्ये म्युच्युअल फंडामध्ये विक्रमी गुंतवणूक होताना दिसत आहे नुकताच स्टेट बँक ऑफ इंडियाच्या म्युच्युअल फंडानं दहा लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचा टप्पा पार केला भारतीय शेअर बाजारांवर आणि पर्यायानं भारतीय अर्थव्यवस्थेवरचा दृढ विश्वास या निमित्तानं सातत्यानं दिसून येतोय स्थिर व्याजदर देणाऱ्या बँकेतील खात्यांसारखी गुंतवणूक हळूहळू म्युच्युअल फंडाकडे वळत आहे अशा वेळी म्युच्युअल फंड गुंतवणूक किती सुरक्षित आहे यावर भाष्य करताना गुंतवणूक तज्ज्ञ चौथानी म्हणाले म्युच्युअल फंडात गुंतवणूक करताना सर्वप्रथम स्वतःला जाणून घ्यावे गुंतवणुकीच्या जा जगात आपली जोखीम सहनशीलता मोजणे फार महत्वाचे आहे आपण जोखीम घेणारे आहोत की नाही यावरून म्युच्युअल फंडाचा प्रकार ठरवला जातो म्युच्युअल फंडात गुंतवणूक करताना आपल्या गुंतवणुकीची उद्दिष्टे निश्चित करणे अतिशय महत्वाचे आहे वेगवेगळ्या उद्दिष्टांसाठी वेगवेगळ्या कालमर्यादेच्या योजना आणि गुंतवणूक धोरणांची आवश्यकता असते म्युच्युअल फंड हे आर्थिक सारखे बस तुम्हाला वेगवेगळ्या गंतव्य स्थानावर घेऊन जातात सहासी लोकांसाठी इक्विटी फंड आहेत उच्च संभाव्य परताव्यासाठी त्यातले काही जण डायरेक्ट शेअरमध्ये सुद्धा गुंतवणूक करतात परंतु त्यात अधिक जोखीम देखील असते डेट फंड म्हणजेच कर्जरोखे आधारित फंड हे सावध गुंतवणूकदारांसाठी आहेत कमी जोखीम आणि स्थिर उत्पन्नासाठी डेट फंड अथवा हायब्रिड फंड यावर लक्ष केंद्रित करायला हवे आपली जोखीम क्षमता जोखीम सहनशीलता आणि उद्दिष्टांवर आधारित योग्य फंड निवडण्यासाठी आर्थिक सल्लागारांचा अथवा तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा म्युच्युअल फंडात गुंतवणूक करायची असल्यास एसआयपी द्वारे गुंतवणूक करणे नऊ अतिशय योग्य मार्ग आहे एसआय पी द्वारे नियमित छोटी रक्कम गुंतवता येते आणि रुपया खर्चाच्या सरासरीचा फायदा होतो म्हणजेच किमती कमी असताना अधिक युनिट खरेदी होतात आणि जास्त असल्यास आपोआप कमी खरेदी होतात एस आय पीद्वारे दीर्घकालीन संपत्ती निर्माण करण्याच्या बाबतीत चक्रवाढ परतावा आणि शिस्तबद्ध गुंतवणूक ही सामर्थ्यवान जोडी उल्लेखनीय वाढीची क्षमता अनलॉक करू शकते जितके जास्त काळ तुम्ही गुंतवणुकीत राहाल तितका चक्रवाढीचा प्रभाव जास्त असतो एस आय पी बाजारातील चढ उतारांकडे दुर्लक्ष करून सातत्यपूर्ण गुंतवणुकीला प्रोत्साहन देत असतात आणि त्यामुळे आपण बाजार चक्रांद्वारे आपल्या गुंतवणुकीला इक्विटी मार्केटच्या दीर्घकालीन वाढीच्या संभाव्यतेचा फायदा होतो एस आय पी जितक्या जास्त काळासाठी टिकून ठेवाल तितका चक्रवाढीचा प्रभाव अधिक शक्तिशाली होईल एस आय पी गुंतवणुकीची रक्कम आणि वारंवारतेच्या बाबतीत लिक्विडिटी मिळते ज्यामुळे तुम्हाला तुमची गुंतवणूक तुमच्या आर्थिक उद्दिष्टे आणि कॅश फ्लो आवश्यकतेनुसार तयार करता येतो एस आय पीद्वारे चक्रवाढीची शक्ती समजून घेण्यासाठी आपण एक उदाहरण घेतले ते म्हणजे समजा तुम्ही इक्विटी म्युच्युअल फंडात पाच हजार रुपयाची एस आय पी सुरू केली वीस वर्षानंतर तुमची एकूण गुंतवणूक बारा लाख रुपये होईल परंतु चक्रवाढ प्रभावामुळे तुमची निधी बारा टक्के सी ए जी आर गृहित धरल्यास सुमारे पंचेचाळीस पॉईंट नव्याण्णव लाख होते परंतु हीच आय पी रक्कम दरवर्षी फक्त पाचशे रुपयांनी वाढवली असल्यास तुमची गुंतवणूक वीस वर्षातली एकूण गुंतवणूक ही तेवीस लाख चाळीस हजार रुपये होईल परंतु चक्रवाढ मूल्य तब्बल त्र्याहत्तर लाख अडुसष्ट हजार रुपये असेल यात मी उदाहरणासाठी बारा टक्के चक्रवाढीचा परताव्याचा सी ए जी आरचा दर मानला आहे जो चक्रवाढ आणि चक्रवाढीच्या सामर्थ्यामुळे उद्भवणारा महत्वपूर्ण फरक आहे थोडक्यात म्युच्युअल फंडात आय द्वारे चक्रवाढीची शक्ती म्हणजेच कंपाऊंडिंग पॉवर आत्मसात करा आणि आर्थिक स्वातंत्र्याच्या मार्गावर स्वतःला सेट करा जग बदलला आहे गुंतवणुकीचे प्रकार सुद्धा बदलले आहेत पारंपरिक गुंतवणूक योजना उदाहरणार्थ पोस्टाच्या आणि बँकेच्या मुदत ठेव योजना आता होत आहेत संपूर्ण भारतात दरमहा कोटींपेक्षा जास्त गुंतवणूक लोक म्युच्युअल फंड आणि त्यामुळे असे म्हणावे लागते फक्त म्युच्युअल फंड सही आहे असं म्हणण्यापेक्षा म्युच्युअल फंड तो सही आहे लेकिन साथ में म्युच्युअल फंड सल्लाकार भी जरूरी आहे असं म्हटल्यास ते वावग ठरणार नाही शेवटी एकच सांगावं असं वाटतं म्युच्युअल फंडाच्या योजना या बाजार चक्रावर अवलंबून असतात बाजारच्या जोखीमेवर अवलंबून असतात त्यामुळे त्याची संपूर्ण कागदपत्रे गुंतवणुकीची समजून घ्यावी आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्यावा सल्ला आणि त्यानंतरच गुंतवणूक निर्णय घ्यावा श्रोते हो व्याजदर कमी झाले तर अर्थव्यवस्थेत जास्त मागणी निर्माण होऊन अधिक आर्थिक वृद्धीची शक्यता निर्माण होते येत्या काळात व्याजदर कमी झाला तर मागणीला अधिक वाव मिळेल आणि ग्राहकांकडेही असलेली रोखीची तरलता वाढेल त्यातून अधिक मागणी निर्माण होऊ शकेल समाजाची गुंतवणुकीची गंतव्यस्थानं वेगानं बदलत आहेत म्युच्युअल फंड आणि इतर नवीन गुंतवणुकीचे मार्ग सल्लागाराच्या मार्गदर्शनानं चोखाळल्यास आर्थिक समृद्धी वेगवान होऊ शकेल आपण यात सहभागी राहिलो तर व्यक्तिगत पातळीवर आणि राष्ट्रीय पातळीवर समृद्ध अर्थव्यवस्थेचे स्वप्न दूर नसेल श्रोतेहो आपला अर्थविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए आय आर या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता यासोबतच आमच्या मुंबई एअर न्यूज या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल श्रोते हो याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर निर्मिती राजेश शेजवळे लेखन आणि समन्वय विनोद देशपांडे निवेदन कौस्तुभ पटाईत